मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. आपल्या माध्यमातून आपले सर्व श्रोतांना मी आवाहन करतो की त्यांनी ह्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी 100% या मतदानचा त्यांचा जो अधिकार आहे त्यांनी बजवावा. याच्यासाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन सगळं सज्ज आहे. आपल्यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. आपण सगळ्यांनी निर्भीडपणे आणि आपला जो अधिकार आहे त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला गैरसोय होणार नाही याची सर्व प्रकारची खात्री आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. खास करून जे तरुण आपले मित्र आहेत त्यांना सगळ्यांना मी आवाहन करतो की तुमच्या सगळ्यांची कदाचित ही पहिली वेळ असेल मतं देण्याची, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन देशाचा जो भविष्य तुम्ही ठरवणार आहे तुम्ही सगळ्यांनी त्या दिशा दाखवावी आणि मोठ्या प्रमाणात वोट द्यावं.
सर, या वोटिंग.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस अंमलदार आणि गृहरक्षक असा एक मोठा फौजफाटा सगळ्या जिल्ह्यात लावलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी एकपेक्षा जास्त मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आणखीन बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 100 मीटरवर पोलीस अंमलदार आणि गृहरक्षक हे देण्यात आलेले आहे. जिल्ह्याला वेगवेगळ्या सेक्टरमध्ये पाडून सेक्टर पेट्रोलिंग मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. आपल्याला केंद्रशासित सुरक्षा बल देखील मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेलं आहे. यांचे जे तुकडे आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी यांना नियोजित पद्धतीने यांना ठेवण्यात आलेलं आहे आणि वाहनाद्वारे आणि पायी त्या एरियामध्ये एरिया डॉमिनेशन, फ्लॅग मार्चेस हे घेत आहेत आणि लोकांनी त्यांचा जो अधिकार आहे ते निर्भीडपणे त्यांनी बजवावा त्या देखील सर्व प्रकारचे उपाययोजना ते करीत आहे.